तर बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. तर अखेर आता या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा हा समोर आलेला आहे. तर खरं तर संतोष देशमुखांना मारहाण करताना, त्यांची निर्घृण हत्या करतानाचे काही फोटोज आणि व्हिडिओज हे आता समोर आलेले आहेत. तर या फोटोंमध्ये संतोष देशमुखांची हत्या कशी करण्यात आली, त्यांना कशा पद्धतीनं अमानुष मारहाण करण्यात आली याचा घटनाक्रम समोर आला. तर मग अशात नेमके पुरावे काय आहेत, या फोटोत काय पाहायला मिळते, याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण सर्वात आधी नेमके प्रकरण काय होतं हे पाहिलं तर मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरून केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. तर गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून सुद्धा तसंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून सुद्धा या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जाते. तर दरम्यान जेव्हा हे अपहरण झालं होतं तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे सुद्धा होते. तर त्यांच्या सांगितल्यानुसार घटना घडली त्या दिवशी दुपारी 2:30च्या दरम्यान शिवराज देशमुख हे संतोष देशमुख यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर दोघेसुद्धा केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. तर शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते, तर संतोष देशमुख त्यांच्या शेजारी बसले होते. दरम्यान डोणगावच्या टोलनाक्यावर अचानक एका चारचाकी गाडीकडून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं. तर त्या गाडीतून 5 ते 7 तरुण खाली उतरले आणि संतोष देशमुखांच्या गाडीवर दगडफेक करू लागले. त्यानंतर त्यांनी संतोष देशमुखांना गाडीतून खाली ओढून काठ्या, लोखंडी रॉड तसंच कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांच्या गाडीत टाकून ते अपहरण करत घेऊन गेले. तर या मारहाण करणाऱ्या तरुणांमध्ये सुदर्शन गुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक गुले हे ओळखीचे चेहरे देखील शिवराज देशमुख यांना तेव्हाच दिसून आले होते. त्यांनी लगेच हा सर्व प्रकार संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना फोन करून सांगितला. ज्यानंतर पाहिलं तर या घटनेची माहिती मिळताच धनंजय देशमुख यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनला पोहोचायला सांगितलं. त्यानंतर साधारणतः 10 ते 15 मिनिटात शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला पोहोचले. दरम्यान अपहरणाच्या जवळपास 3 तासांनंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. दरम्यान आता या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा हा समोर आलाय, ज्यात संतोष देशमुखांना मारहाण करताना आणि त्यांची निर्घृण हत्या करतानाचे काही फोटोज आणि व्हिडिओज समोर आलेले आहेत. तर या फोटोमध्ये संतोष देशमुखांची हत्या कशी करण्यात आली, त्यांना कशा पद्धतीने अमानुष मारहाण करण्यात आली याचा घटनाक्रम समोर आलाय.
तर हत्येच्या कटात सहभाग असलेले आरोपीसुद्धा या फोटोत पाहायला मिळतात. त्यात विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, कृष्ण आंधळे हे सर्वजण या फोटोंमध्ये पाहायला मिळतात. तर मग अशात नेमक्या या क्रूर हत्येचा घटनाक्रम कसा होता, फोटोज काय सांगतात ते आता आपण हे पाहिलं. तर यात पहिल्या फोटोत जनावरांप्रमाणे मारहाण केल्यानंतरून जयराम चाटे हा संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतोय. तर दुसऱ्या फोटोत आरोपी महेश केदार हा त्या दृश्याचे सेल्फी घेत हैवानासारखा हसताना दिसतो. तर तिसऱ्या फोटोत अमानुष मारहाणनंतरून संतोष देशमुख अर्धमेले झालेले आहेत. तेव्हा प्रतीक घुले हा देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करताना पाहायला मिळतो. तर तिसऱ्या फोटोत सुदर्शन घुले हा देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतोय, त्यावेळी हैवानी आवेश चेहऱ्यावर दिसतोय. तर चौथ्या फोटोत मारेकरी जयराम चाटे देशमुखांच्या अंगावर शर्ट ओरबाडून काढतो, तर हा काढलेला शर्ट हातात धरून असतोय. तर पाचव्या फोटोत यानंतर मारेकरी पाईप आणि वायरने देशमुखांवर वार करतात, लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि शिवीगाळ होते. तर सहाव्या फोटोत वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जातात. तर यानंतरच्या फोटोत हे दृश्य पाहून जल्लाद राक्षसांना पाझर फुटेल अशावेळी महेश केदार हे सारं हसत हसत शूट करताना दिसतोय. तर या मारहाणनंतरून सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्यांनी जबरदस्ती केलेली पाहायला मिळते. तर संतोष देशमुखांना अंतर्वस्त्रावर बसून त्यांच्या पाठीवर पाईपने मारहाण होते. तर हैवानासारख्या मारहाणनंतरून देशमुखांना शरीरातील रक्त ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं हे सुद्धा यात पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे हे 8 फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतरून बीडमधील वातावरण पुन्हा एकदा तापले. यानंतरून धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे दिलेले. अशात यात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान सध्या तरी ही माहिती समोर येते. अशात या संपूर्ण क्रूर घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.